तर खूप चांगलं असेल. आपल्या गावाचा इतिहास हा फक्त गावातच न राहता हा आपल्या पंचकृषीमध्ये गेला पाहिजे. तर या करताना जे काही प्रयत्न चालू आहे त्याच्याबद्दल मी कालवार गावच्या ग्रामस्थांचे आणि ग्रामपंचायतचे मनापासून आभार व्यक्त करतो. भाऊंनी आता सांगल्याप्रमाणे आपण आपल्या गावचा इतिहास बाहेर नेला पाहिजे. आपल्या मुलांना आपल्या गावामध्ये कोण हुतात्मा होते, आपला इतिहास काय, आपण कोण आहे आणि आपण काय म्हणून जगतोय याची जी जाण करून दिलेली आहे हुतात्मा शांताराम म्हात्रेंनी, आज हा स्मारक त्यांना प्रेरणा देईल. आम्ही सांगतो, आम्ही बोलतो, ते तेवढ्याच पुरती राहील, पण आम्ही गेल्यानंतरही 365 दिवसामध्ये 24 तासामध्ये कधीतरी एक वेळ या स्मारकाच्या जवळून, या चौकाच्या जवळून जेव्हा नवीन तरुण पिढी जेव्हा जाते तेव्हा त्यांना काहीतरी विचार पडतो की बाबा हुतात्मा शांताराम म्हात्रे म्हणजे कोण, काय होते, कशासाठी हुतात्मा झाला आणि हुतात्मा हे समाजासाठी झालेले आहेत याची माहिती त्यांना मिळावी या करताना हा कार्यक्रम आहे. डोंबिवली ते मानकुली नाका हा जो नवीन रस्ता झाला याच्या करताना दापोड्या गावचे यशवंत पाटील आणि आमची काही टीम यांनी तो प्रयत्न केला, तो प्रयत्न आपला सफळ झाला. पण अंजूर फाटा येथे आता त्यांचं नाव कसं देण्यात येईल याच्या करताना आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आमचं सर्व तयार आहे, फक्त मटेरियल रेडी आहे, सर्व रेडी आहे, फक्त आपली साथ आम्हाला पाहिजे. अंजूर फाट्याला हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे याच्या करताना आपण हा लढा उभारला आहे आता, आणि या लढ्याला तुमची मला साथ पाहिजे. कारण युपी वरतून येऊन जर एका भैयाचं जर देवजीनगरच्या त्या चौकाला जर नाव देतात तर आपल्या समाजाचा आपला भूमिपुत्र हा जर हुतात्मा झालेला आपल्या समाजाकरताना, तर याचं नाव लावण्याकरताना जर आपल्याला लढा उभा करता आला नाही तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती ही आपल्या समाजाच्या पुढे नाही. आपला समाज हा कुठेतरी संपत आलेला आहे. आता आपल्या समाजाची कीर्ती ही कुठेतरी आता संपुष्टात आलेली आहे. याच्या करताना आपल्याला हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचं स्मारक या यांच्या नावाची पाटी तरी तिथे आपल्याला लावण्यात यावी याच्या करताना तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. कुठल्या नेत्याकडे जा, कुठल्या समाजसेवकाकडे जा, पण जा, पण हुतात्मा शांताराम म्हात्रे हेच नाव लागलं पाहिजे. हीच माझी एवढी इच्छा आहे की येता जाताना आपला इतिहास वाचला गेला पाहिजे. आपण कोण आहे, आगरी समाज काय आहे, आगरी समाजाचं देणं काय हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या पुढच्या मागच्या सर्व पिढ्याला समजलं पाहिजे. आपल्या 7 पिढ्यापर्यंत आपला इतिहास हा जिवंत राहिला पाहिजे. एवढीच इच्छा आहे माझी. याच्या पलीकडे आम्ही नेत्यांकडे काही मागत नाही. गेल्या भाषणातही बरेचशा लोकांनी सांगितलं का आम्ही कपिल पाटीलकडे गेलो होतो, गेले होते, पण त्यांनी काय मदत केली हेही मला इथं सांगावं. गेले आम्ही तिथं एक पाटी लावली होती, ती पाटी काही समाजकंटकांनी तो पाडली होती, बरोबर ना परवेश? आम्ही तेही आंदोलन केलं आणि परत तशीची तशी पाटी लावण्याचा जो प्रयत्न आहे, आजच्याच दिवशी ती लावायची होती, पण आचारसंहिता असल्या कारणास्तव आपण तिथं लावू शकत नाही. पुढचा अजून एक आमचं एक धोरण आहे, ते तुम्हाला सर्वांना सांगतो थोडक्यात. अंजूरवाडा येथे पुढच्या स्मृती दिवसाच्या आतमध्ये आपण एक हुतात्मा शांताराम म्हात्रे यांचं एक स्मारक चांगलं उभं करण्याचा प्रयत्न चालू आहे. तिथे एक गार्डन असणार आहे आणि त्या गार्डन जवळ त्यांचं पूर्ण लेख असणार आहे की किती सालला त्यांनी काय कार्य केलं आणि त्या कार्याची पूर्णतः माहिती आपल्या कालवार गावचा इतिहास तिथे लिहिला जाईल, असा हा काही प्रयत्न आहे. त्याच्या करताना मला त्या ग्रामस्थांची, आपल्या भूमिपुत्रांची, आपल्या ग्रामपंचायतच्या सदस्यांची, सरपंचाची जी काही मदत लागणार आहे ती तुम्ही मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.